श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तिन्हीसांज झाली होती. छान देवाला दिवाबत्ती करत होते, तोपर्यंत चिऊ क्लासवरून आली. ती क्लासवरून आली, छान हातपाय वगैरे धुतलेत आणि गुरुचरित्र वाचायला बसली. माझी चिऊ दररोज गुरुचरित्रातला 14वा अध्याय वाचत असते. महाराजांना नमस्कार करून तिनं गुरुचरित्र वाचायला चालू केलं होतं. इकडं मी छान अशी बिनीची भाजी नीट करून भाजी करायला लागले होते. भात ठेवला होता आणि तुळशी मातेला दिवा लावला. दरवाजाच्या बाहेर दिवा लावून ठेवला आणि म्हणलं चला आता स्वयंपाक करून घेऊया. हा भाजी बघून नाचायलाच लागला होता, त्याला भाजी ती आवडते. मग चला म्हणलं त्याला इथे नाचू द्यावा, आपण तोपर्यंत भाजी करून घ्यावी. छान अशी भाजी फोडणी देऊन घेतली आणि चला म्हणलं भाकरी करून घेऊया. मी भाकरी करायला लागले तोपर्यंत चिवून छान वाचन करून महाराजांचं गुरुचरित्र छान व्यवस्थित नीट ठेवलं. महाराजांना नमस्कार केला आणि गेली ती अभ्यासाला. तोपर्यंत भाकरी झाल्या माझ्या छान. तिला म्हणलं पहिला जेवून घे मग अभ्यासाला बस. इकडे भाकरी झाल्या तोपर्यंत दोघंही ताटं वाजवायला चालू केलीत, कारण त्यांना प्रचंड भूक लागली होती. मग काय, गरम गरम भाकरी भाजी दूध त्यांना दिलं. आणि ह्या लाडूला मला एखाद दुसरा घास चारल्याशिवाय ना अजिबात बरं वाटत नाही. त्याला दोन घास चारून दिले आणि मग म्हणलं खातोच तू छान असं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.